नमस्कार, मी अमृता आकाश. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण दहावी बारावी नंतर सरकारी नोकरीच्या संधी याविषयी अधिक माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्राध्यापक S. S. Sonawane sir. कार्यक्रमात आपलं स्वागत करते.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणारच आहोत, त्या अगोदर आपण सरांची थोडक्यात ओळख देखील करून घेऊयात. प्राध्यापक S. S. Sonawane हे गरुडझेप अकॅडमीचे संचालक आहेत. त्याचबरोबर आजपर्यंत हजारो असे विद्यार्थी असतील ज्यांना सरांनी मार्गदर्शन केलेत आणि असे विद्यार्थी वेगवेगळ्या सरकारी क्षेत्रामध्ये सध्या नोकरीवर देखील आहेत. त्याचबरोबर स्टाफ सिलेक्शन या परीक्षेअंतर्गत देखील विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत आणि त्यांची संख्या देखील जवळपास 80% इतकी आहे. आजवर अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न सरांनी मार्गदर्शन करून पूर्ण केलेलं आहे आणि आताच आनंदाची बाब म्हणजे नुकताच दिल्ली येथे जो कार्यक्रम झाला तिथे सरांना डॉक्टरेट ही पदवी देखील प्रदान करण्यात आलेली आहे. तर थेट सरांकडूनच आता आपण अधिक मार्गदर्शन करून घेऊयात. सर, खरं तर दहावी बारावी नंतर करिअरमध्ये काय करायचं असा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना पडलेला असतो. मात्र योग्य वेळेला योग्य मार्गदर्शन जर नाही मिळालं तर कुठेतरी विद्यार्थ्यांची दिशा देखील चुकली जाते. तर नेमकी दहावी आणि बारावीची परीक्षा झालेले विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करू शकतात?
ज्यावेळेस विद्यार्थी दहावीची परीक्षा देतो किंवा बारावीची परीक्षा देतो त्यानंतर त्याला लगेच आपल्या फ्युचरकडे बघावं लागतं, भविष्य काय आणि भविष्यामध्ये मी काय करणार या प्रश्नामध्ये सगळे विद्यार्थी गुंतलेले असतात. आज पालकांना सुद्धा हे प्रश्न पडलेले आहेत की माझ्या विद्यार्थ्यांनी काय करावं, कोणत्या मार्गाला जावं, कोणत्या सरकारी नोकरीच्या संधी आहेत, हे प्रश्न विद्यार्थ्यांना पडणं साहजिक आहे. आणि काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कोणती तरी एक इच्छा असते की मी या क्षेत्रात जाईल, जसं मला NDA ला जायचं आहे, मला रेल्वे डिपार्टमेंटला जायचं आहे, मला स्टाफ सिलेक्शनमध्ये नोकरी मिळवायची आहे, मला तलाठी व्हायचं आहे, मला तहसीलदार बनायचं आहे, मला कलेक्टर बनायचं आहे. हे सर्व प्रश्न दहावी नंतर खरंच पडायला पाहिजेत आणि तिथूनच त्याच्या आयुष्याची सुरुवात होते. किंवा बारावी झालेले विद्यार्थी आता जर 2 वर्षांनी लेट झालं मग मी करू शकतो की नाही हा प्रश्न त्यांना पडलाय, तर नक्कीच दहावी आणि बारावी परीक्षा झाल्यानंतर एक सुवर्ण काळ असतो ज्या काळात तुम्ही डिसिजन घ्यायला पाहिजेत आणि लगेच स्पर्धा परीक्षेकडे वळायला पाहिजेत, कारण हे क्षेत्र असं आहे की तुम्हाला शुअरिटी त्याचबरोबर स्वतःच्या भविष्याचा विचार करायला त्या ठिकाणी चांगल्या लेवलला जाण्यासाठी पात्र ठरू शकतात.
अगदीच. त्याचबरोबर दहावी नंतर देखील स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या संधी आहेत याबद्दल देखील आपण सरांकडून मार्गदर्शन घेऊयात.
ज्यावेळेस मागच्या वेळेस मी विद्यार्थ्यांना एका विषयावरती बोललो होतो की दहावी नंतर खरं तर NDA मध्ये जाण्याची चांगली संधी आहे, ऑफिसर बनायचंय मग तुम्ही तिकडे जाऊ शकतात. पण जे विद्यार्थी ऑफिसर लेवलचा विचार करत नाही आहेत त्यांना दहावी किंवा बारावी नंतर दोन क्षेत्राकडे जाता येतं. दहावी नंतर आपण विचार करूया, दहावी नंतर तो आर्मीमध्ये जाऊ शकतो, जसं GD मध्ये, त्यानंतर ट्रेडमॅन हे पद त्यांना असतात. पोस्ट ऑफिसच्या सर्व जागा दहावी नंतर निघतात, तिथे सुद्धा विद्यार्थ्यांना जाता येतं. रेल्वे विभागामध्ये तुम्हाला चांगल्या पदावरती जाता येतं, ज्यामध्ये ग्रुप डीच्या पदं असतील आणि अदर पदं असतील. नेव्हीमध्ये आणि एअरफोर्समध्ये जाण्यासाठी तुम्हाला बारावी लागते, पण दहावी नंतर लगेच सुरुवात करावी लागेल तरच तुम्ही तिथं पोहोचू शकतात. नेव्हीमध्ये MR, SSR, एअरफोर्समध्ये S group, Y group. त्यानंतर आता आपण परत आर्मीकडे येतोय. टेक्निकल, क्लर्क, नर्सिंग असिस्टंट. खरं जर बोललो की खूप असा वेळ लागेल, एक तास पण कमी पडेल किंवा एक दिवस कमी पडेल, एवढ्या पदांच्या भरती प्रक्रिया दहावी आणि बारावी नंतर आहेत. विद्यार्थ्यांनी मला वाटतं की शैक्षणिक क्षेत्रामध्ये स्पर्धा परीक्षेला सुरुवात केल्यानंतर असंख्य पदापर्यंत ते पोहोचू शकतात, पण वेळ कोणती आहे सुरुवात करण्याची, तर तुम्ही एकदा सुरुवात करा. नक्कीच तुमच्या मनामध्ये असलेले प्रश्न, कुठे जाऊ कुठे नाही, कोणत्या पद्धतीने जाऊ शकतो, कोणते फॉर्म भरायचे, हे सर्व मार्गदर्शन तुम्हाला वेळेनुसार भेटत चालेल. आता दोन प्रकारचे विद्यार्थी असतात. एक विद्यार्थी पहिले ठरवून जातात की मला इथं पोहोचायचं आहे, याच नोकरी मिळवायची. दुसरे विद्यार्थी त्यांनी ठरवलेलं एक असतं, पण वाटेमध्ये जे जे पदं येतील तिथे ते जाऊ शकतात. उदाहरणार्थ स्टाफ सिलेक्शनचा आपण विचार करूया. स्टाफ सिलेक्शनमध्ये हजारो पद आहेत आणि हजारो पदाची भरती प्रक्रिया त्या ठिकाणी होते. जसं 70-70 हजार जागा GD पदाच्या निघाल्या, आपण बघितलं की मागच्या वर्षी खूप सारे विद्यार्थी त्या पदावरती पोहोचले, त्यांनी नोकरी मिळाली. याप्रमाणे असंख्य पदांसाठी दहावी आणि बारावी नंतर सरकारी नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत.
अगदीच. खरं तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात दहावी बारावी नंतर येतं की आम्हाला सरकारी नोकरी हवी आहे, मात्र ती संधी नेमकी कुठे आणि त्या संधीचं सोनं नेमकं कसं करायचं याविषयी मार्गदर्शन आपल्याला प्राध्यापक S. S. Sonawane sir देत आहेत. तुमच्याही मनात कोणतेही प्रश्न असतील तर नक्कीच स्क्रीनवर सरांचा नंबर आहे, तुम्ही सरांशी संपर्क करू शकतात आणि अधिक मार्गदर्शन देखील मिळवू शकतात. सर, खरं तर दहावी नंतर विद्यार्थ्यांचं महाविद्यालयीन शिक्षण देखील सुरू असतं, मग स्पर्धा परीक्षेसाठी जे प्रशिक्षण घ्यायचंय हे दोन्ही शिक्षण सोबत नेमके कसे चालू शकतात?
हा प्रश्न तर सर्व विद्यार्थ्याच्या मनातला तुम्ही विचारलात आणि खरंच याच विचारामध्ये विद्यार्थी गुंतलेले आहेत. आणि मी बघतो की जेव्हा वेळ जाते तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की मी हे नसतं केलं तर चाललं असतं, मी फक्त बारावीच नसती केली तर, याबरोबर स्पर्धा परीक्षा केली असती तर मला आज नोकरी असती. आणि असंख्य आपल्या क्लासमेट पैकीच असे काही विद्यार्थी असतात जे दोन क्षेत्र घेऊन जातात, स्पर्धा परीक्षा आणि 11वी 12वी, ते सक्सेस झालेले आहेत. आणि ज्यांनी फक्त 12वी केली त्यांना परत 21व्या वर्षी 22व्या वर्षी नोकरी मिळालेली आहे. आणि माझ्या हाताखालून घडलेले विद्यार्थी असतील किंवा मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बघणारे विद्यार्थी ज्यांनी वयाच्या 18व्या वर्षी पहिल्या अटेम्प्टमध्ये त्या ठिकाणी सरकारी नोकरी मिळाली, हे पण मला बघायला मिळाले आहेत. याचं कारण काय की तुम्ही 11वी आणि 12वी सोबत घेऊन जर स्पर्धा परीक्षा केली तर तुमचे 2 वर्ष वाचतात. आणि या 2 वर्षामध्ये 12वीला तुम्हाला 80% पडले, 90% पडले हे महत्वाचे नाही आहेत, पण स्पर्धा परीक्षेत तुम्ही किती टक्केवारी घेतली यावरती तुमचा सरकारी जॉब अवलंबून असतो. म्हणून दोन्ही क्षेत्राची तयारी सोबत होते. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही अभ्यासक्रम समान आहेत, बराचसा त्यामध्ये साम्य आहे, त्यामुळे दोन्ही करणं कठीण मुळात नाही आहे. मनामध्ये आपले जे प्रश्न असतात किंवा पालकांना प्रश्न पडतात, माझा विद्यार्थी दोन्ही करेल का, त्याच्यावरती बर्डन येईल, त्याला तणावामध्ये तो जाईल, तर मुळात होऊ शकत नाही. स्पर्धा परीक्षा आणि 11वी 12वीचा सिलेबस यामध्ये असणारं साम्य आणि शिक्षकांकडून करून घेणारी तयारी या सर्वांच्या जोरावरती तो अभ्यासक्रम एकदम त्या ठिकाणी फिकासा वाटतो, कमी वाटतो आणि विद्यार्थी सहज पेलावतात. आणि मी बघितलेल्या अनुभवानुसार सांगतो की ते विद्यार्थी तिथपर्यंत सहज पोहोचतात.
अगदीच. आणि सर, गरुडझेप अकॅडमीच्या माध्यमातून देखील असे अनेक विद्यार्थी असतील ज्यांना कुठेतरी त्यांचा आत्मविश्वास कमी आहे किंवा परीक्षेमध्ये त्यांना अपयश आलंय, त्यांना देखील आत्मविश्वास देण्याचं एक महत्त्वाचं काम तुम्ही करत असतात. त्यामुळे पुढचा प्रश्न हाच आहे की दहावी आणि बारावीत जे विद्यार्थी नापास झालेले आहेत मात्र त्यांच्या मनात अजूनही जिद्द आहे की आम्हाला सरकारी नोकरी हवी आहे, तर ते प्रशिक्षण कसं घेऊ शकतात?
खरं तर अशा विद्यार्थ्यांना मी सांगेल आणि मी एक सांगतो की जे हरलेले विद्यार्थी ते परत बनू शकतात. हे मुळात हरलेले नसतात. दहावी नापास होणं म्हणजे करिअर संपणं नाही किंवा बारावी नापास होणं म्हणजे करिअर संपणं नाही. इथून पुढे तुम्हाला चांगली उच्च त्या ठिकाणी उडी घेता येते, चांगल्या पद्धतीने तुम्हाला झेप घेता येते. कारण सांगतो की जे दहावी अनुत्तीर्ण झालेत त्यांनी जर चांगल्या पद्धतीने परत तयारी केली, असे काही जॉब्स आहेत की ज्यावेळी नापासवरती आहेत किंवा बारावी नापासवरती आहेत. पण हे पण लक्षात घ्या, एक वर्ष तुम्ही परत जर दहावी देत असाल आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा केली तर ज्या विद्यार्थ्यांनी 90% मिळवलेले आहेत बारावीला तुमच्या बरोबरच्या, कदाचित तुम्ही त्यांना सुद्धा मागे टाकलेलं असेल आणि चांगल्या पद्धतीने त्या नोकरीपर्यंत तुम्ही पोहोचलेला असाल. म्हणून मुळामध्ये हा विचार करायला नको की मी नापास झालोय, माझ्या हातातून सर्व काही संधी संपल्या, असं मुळात नाही आहे. आणि त्या पालकांना मला विशेषतः सांगायचं आहे की तुमच्या विद्यार्थ्यामध्ये बनण्याची क्षमता असते, त्याला मोटिवेट करा, त्याच्या मनामध्ये जिद्द निर्माण करा. आता तूच आहे, तू करू शकतो, तुझं भविष्य तुझ्या हातामध्ये आहे. आणि ज्या वेळेस असे काही प्रॉब्लेम्स येतात तेव्हा मुळात तुम्ही भेटायला येऊ शकतात, मार्गदर्शन घेऊ शकतात. ॲडमिशन घेणं हा पार्ट नाही आहे, पण किमान माहिती घेऊन विद्यार्थ्याच्या मनातल्या संकल्पना सोडून जेव्हा तुम्ही बाहेर त्याला घेऊन जातात तेव्हा त्याच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार येतात. आणि जेव्हा तो 500 विद्यार्थी 700 विद्यार्थी बघतो स्पर्धा परीक्षेतले, हे करू शकतो तर मी का नाही, तो नोकरीला लागला मी लागू शकतो. आज समाजामध्ये निगेटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे. जेव्हा आपण गाव पातळीवरती जातो, नोकरी मिळवणं एवढं सोपं नाही आहे, त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये जागा निघत नाही, अशी जी त्या ठिकाणी निगेटिव्ह थिंकिंग असते त्या विचाराला कुठेतरी कलाटणी देणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही ऑफिसर लेवलला तलाठी, नायब तहसीलदार, त्यानंतर तहसीलदार, PSI, DYSP यांना भेटा, त्यांच्याकडून माहिती घ्या, तर नक्कीच तुम्हाला कळेल की कोणत्या क्षेत्राकडे जायला पाहिजे, कोणतं क्षेत्र चांगलं आहे, कुठे जाऊन तुमचं त्या ठिकाणी स्वतःच्या आयुष्याचं सोनं घडेल हे तुम्हाला कळून जाईल. म्हणून चांगल्या विचारांच्या लोकांसोबत जर माहिती घेतली तर चांगले विचार मिळतात. आपण ज्या लेवलला जाऊन माहिती घेऊ त्या लेवलवरती आपल्याला माहिती मिळत असते. म्हणून विद्यार्थ्यांनी यावेळेस एक डिसिजन घेण्याची पॉवर त्यांच्याकडे आहे, हे विसरता कामा नये आणि लगेच डिसिजन घेऊन तयारीला लागावं, जेणेकरून निकाल लागेपर्यंतचा जो 3 महिन्याचा कालावधी आहे तो वाचेल आणि त्यामध्ये विद्यार्थी पुढे जातील.
अगदीच, त्यामुळे लगेचच तयारीला लागणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना सरकारी नोकरी हवी आहे, मात्र योग्य मार्गदर्शन घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. सरांचे खरं तर क्लासेस देखील आहेत. औरंगाबाद, पुणे, नाशिक आणि नगर या ठिकाणी सरांच्या भव्य अशा शाखा आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी हवी आहे तर नक्कीच स्क्रीनवर सरांचे नंबर आहेत, तुम्ही सरांशी संपर्क करू शकतात आणि अधिक मार्गदर्शन देखील मिळवू शकतात. याचबरोबर आर्मी, एअरफोर्स किंवा नेव्ही या क्षेत्रात देखील तुम्ही नक्कीच नोकरी मिळवू शकतात. ती कशा स्वरूपाची आहे हे देखील आपण सरांकडून जाणून घेऊयात.
खरं तर ज्यावेळेस ड्रेसची नोकरीचा विचार येतो किंवा ऑफिसर पदाच्या नोकरीचा विचार येतो, वर्दीचं आकर्षण हे प्रत्येक विद्यार्थ्याला आहे. प्रत्येकाला वाटतं की मी चांगल्या पद्धतीची सैन्य डिपार्टमेंटमध्ये जावं. मग ते कोणते, तर आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, यामध्ये विविध असंख्य असे पद आहेत ज्यांची नावं मी पूर्वी सांगितले. मग सैन्यात जाण्यासाठी तुमच्याकडे प्रथमतः शारीरिक क्षमता पाहिजे. मग शारीरिक क्षमता लगेच तयार होईल का, तर मुळात नाही. त्यासाठी प्रॅक्टिस लागते आणि प्रॅक्टिस सकाळी 5 वाजेपासून दररोज तुम्ही 2 ते 3 तास योग्य मार्गदर्शनाखाली योग्य नियोजनबद्ध जर केली तर तुम्ही मैदानी चाचणीमध्ये कमी पडत नाही. आता याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या काही जागा ऍड झालेल्या आहेत आणि त्या तुम्हाला भेटतात. 11-11 हजार पदाची पोलीस भरती मिळते. पोलीस भरती असेल, जेल पोलीस असेल, दारूबंदी पोलीस असेल, वनरक्षक असेल, ह्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या जागावरती तुम्हाला जाता येतं. सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जर आपण गेलो तर रेल्वे पोलीस असेल, BSF, CISF, ITBP, Assam rifle इथं जाता येतं. आता मुलींना आर्मीमध्ये जाता येतं, म्हणजेच मुली आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये ऑफिसर बनू शकतात, सैन्यात सुद्धा भरती होऊ शकतात. असे GR आता आलेले आहेत. म्हणून विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी यांना संपूर्ण ठिकाणी सरकारी नोकरीत जाता येतं. आता काही विद्यार्थी असा विचार करत असतील की फक्त सैन्यात जाण्यासाठीच त्या ठिकाणी शिक्षण घ्यायचं का, तर मुळात नाही. हे शिक्षण तुम्ही सिव्हिल जॉबमध्ये तुम्हाला कामात येतं. जसं तलाठी, लिपिक, वरिष्ठ लिपिक हे जे पद आहेत, खादी ग्रामोद्योग आहे, त्यानंतर महानगरपालिकेचे जॉब्स आहेत, इकडे सुद्धा सिलेबस समान असल्यामुळं 20-25% फरक पडतो. आणि आम्ही जेव्हा मार्गदर्शन करतो तेव्हा विद्यार्थ्यांना सांगतो, तू ही पण परीक्षा देऊ शकतो, ही पण देऊ शकतो, लागणं तुझ्या हातामध्ये आहे, तुला फक्त त्या ठिकाणी पोचायचं आहे आणि योग्य पद्धतीनं पेपर सोडवायचा आहे. आणि एवढं केलं की आयुष्याचं तुझं सोनं होणार. हे जेव्हा विद्यार्थ्याला कळतं तेव्हा विद्यार्थी नक्कीच तयारीला लागतो. बरेचसे विद्यार्थी निगेटिव्ह असतात, ते परत पॉझिटिव्ह होतात आणि तयारीला लागतात. फक्त टिकण्याची क्षमता पाहिजे स्पर्धा परीक्षेमध्ये, कारण जो शेवटपर्यंत टिकेल तो नोकरी मिळवेल.
जो मध्येच त्या ठिकाणी सोडतो त्याच्या ठिकाणी त्याच्या आयुष्यामध्ये काही घडत नाही. म्हणून स्पर्धा परीक्षा आहे तिथं तुम्हाला कंटिन्यू करणं गरजेचं असतं.
अगदीच. आणि खरं तर एक प्राध्यापक म्हणून देखील तुमच्यातही ती तळमळ दिसून येते की विद्यार्थ्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण व्हायला हवं आणि त्यासाठी योग्य मार्गदर्शन विद्यार्थ्यांनी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर दहावी बारावी नंतर विद्यार्थ्यांनी सरकारी नोकरी कशी मिळवावी याविषयी आज आपल्याला प्राध्यापक S. S. Sonawane sir मार्गदर्शन करतायत. आणखीनही काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरं आपण सरांकडून घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण दहावी बारावी नंतर सरकारी नोकरीच्या संधी याविषयी अधिक माहिती घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्राध्यापक S. S. Sonawane sir. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत करते. खरं तर आपण परीक्षांविषयी बोलतोय आणि त्यातही दहावी बारावी नंतर नेमक्या सरकारी क्षेत्रात लोकांना कशा संधी मिळणार आहे याविषयी तुम्ही सांगता ते. या सगळ्यामध्ये पोलीस भरती हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांना आगामी काळात पोलीस भरती कधी होणार आहे, आम्ही परीक्षा कशी देऊ शकणार आहे, अंदाजे पदं किती असणार आहे, हे असे सगळे प्रश्न असतात, उत्सुकता असते, याविषयी काय सांगाल?
खरं तर पोलीस भरतीबद्दल मी बोलेल, मागील कोरोनाच्या परिस्थितीमुळे जे 1.5-2 वर्षाचा कालावधी विद्यार्थ्याचा गेलेला आहे त्यांनी घाबरायचं कारण नाही आहे. ज्या वेळेस पोलीस भरती होईल ना ती 11 ते 12 हजार पदाची होईल, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत आणि आपण तयारी करत राहणं गरजेचं आहे. मेगा भरती निघाली होती ती थांबण्यात आली, त्यानंतर रिक्त जागाची भरती होती ती थांबण्यात आली. आता हे सर्व एकत्र जेव्हा भरल्या जातील तेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील तयारी करणारे विद्यार्थी त्यांना नोकरी लवकरात लवकर मिळण्यासाठी ती चांगली संधी असेल. आता जे विद्यार्थी आज 12वी झालेले आहेत त्यांना तर मी सांगू इच्छितो की तुमच्यासाठी ती सुवर्ण संधी माना, कारण तुम्ही आतापासून जरी 5-6 महिने तयारी करायला सुरुवात केली तर नक्की याच भरतीमध्ये तुम्ही नोकरी मिळवू शकतात. जे जुने विद्यार्थी तयारी करतायत त्यांना मी म्हणेल तुम्ही हार मानायचं नाही, खचायचं नाहीये. ज्या ठिकाणी तुम्ही तयारी करता ती त्या ठिकाणी चांगल्या जोराने करा, त्यामध्ये काही कमतरता असतील, उणीव असेल ती भरण्याचा प्रयत्न करा. आणि विद्यार्थी हा शिक्षण घेत असताना नेहमी शिकणारा पाहिजे, जोपर्यंत कॉल लेटर हातात नाही आहे तोपर्यंत थांबायचं नाही. ही जर तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर नक्कीच येणारी पोलीस भरती लवकरच होईल, 5-6 महिन्यामध्ये. त्या ठिकाणी तो कालावधी आपण सांगू इच्छित नाही किंवा सांगू शकत नाही, पण मी एक नक्की सांगेल की ही तुम्हाला जी वेळ भेटलेली आहे त्या वेळेचं सोनं करा आणि चांगल्या पद्धतीने तयारी जर करत राहिलात तर नक्कीच संपूर्ण डिपार्टमेंटच्या भरती प्रक्रिया लवकर होतील, मोठ्या प्रमाणावर होतील. म्हणजे आजपर्यंत मी न बघितलेल्या भरत्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मोठ्या भरत्या, मोठ्या जागा, म्हणजे जाहिरात मोठी असेल तर तुम्हाला तिथं जाता येईल.
अगदीच. आणि सर, खरं तर नेहमीच तुम्ही तुमच्या अनेक मार्गदर्शनाच्या कार्यक्रमातून देखील मुलींनी सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करावा आणि मुलींना देखील सरकारी नोकरीमध्ये अनेक संधी आहे, ही संधी नेमकी आपल्यापर्यंत कशी पोहोचेल आणि त्यानंतर आपण काय करावं याविषयी देखील आपण सरांकडून माहिती घेऊया.
खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असंख्य अशा विद्यार्थिनी आहेत की ज्या सरकारी नोकरीकडे जाऊ इच्छितात आणि खरं तर जायला पाहिजे. मी एक सांगू इच्छितो की मुलींना अशी कोणती नोकरी राहिलेली नाही की तिथं जाता येत नाही. पालकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे. जर 2 किंवा 3 वर्षामध्ये मुलीला सरकारी नोकरी मिळत असेल, ती स्वतःच्या पायावरती उभी राहत असेल, तर याच्यासारखा दुसरा कोणताही मार्ग त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहेत, ते उपलब्ध नाही आहेत. कारण स्पर्धा परीक्षेमध्ये दहावी जेव्हा विद्यार्थिनी होते किंवा बारावी विद्यार्थिनी होते, वयाच्या 18 ते 19 वर्षामध्ये तिच्याकडे सरकारी नोकरी येते. आता मुलांच्या आणि मुलींच्या मेरिटमधला जर तुम्ही तफावत बघितली तर 30-40 मार्कांची तफावत असते. मुलांना जास्त मार्क घ्यावे लागतात, मुलींना कमी घ्यावे लागतात. याचे कारणच आहेत, संपूर्ण मुली आजही सरकारी नोकरीकडे त्या ठिकाणी गेलेल्या नाही आहेत किंवा जाण्याची मानसिकता तयार होत नाही. त्यामुळे ज्या मुली करतात त्यांना यश मिळतं आणि मुलांच्या टक्केवारीमध्ये मुलींचं सक्सेसचं प्रमाण जास्त असतं. आपण बघतो की आज 50-50% आरक्षण त्या ठिकाणी दिल्या गेलेलं आहे, म्हणजे ज्या जागा निघतील त्या दोघांमध्ये डिवाइड होतील. त्यामुळं मुलींची संख्या मुलांच्या तुलनेत जास्त नोकरी मिळवण्याची राहू शकते आणि कमी वेळामध्ये त्यांना नोकरी मिळते. आज मुली पोलीस दलात जाऊ शकतात, आर्मीमध्ये जाऊ शकतात, नेव्ही एअरफोर्समध्ये जाऊ शकतात, MPSC मध्ये जाऊ शकतात. MPSC मध्ये तहसीलदार, कलेक्टर सुद्धा मुली बनतात आणि बनलेल्या आहेत. हे आपल्याला समजायला पाहिजे. समाजामध्ये आपण जेव्हा फिरतो ना तेव्हा जे सक्सेस झालेले लोक आहेत त्यांच्याकडे बघून आपण तयारी करावी. याचा अर्थ असा की आपल्यात पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होते. आपण निगेटिव्ह विचार करतो, त्यांनी 2 वर्ष केलं तो लागला नाही, 1 वर्ष केलं तो लागला नाही, याचे कारण समजून घ्या. कुठेतरी त्यांनी ब्रेक घेत घेत शिक्षण घेतलेलं असेल, काहीतरी अभ्यासक्रमामध्ये बदल झालेला असेल, योग्य मार्गदर्शन नसेल, या कारणामुळे त्यांना यश मिळालं नाही. हे आपण समजलं तर आपल्यामध्ये त्या उणिवा दूर करून आपण तयारी करू शकतो आणि तिथपर्यंत पोहोचू शकतो. विशेषतः मुलींच्या बाबतीत आपण विचारलेला प्रश्न महाराष्ट्राच्या तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठीचा आहे. त्यांना मी सांगेल की आतापासून तुम्ही मनामध्ये जिद्द ठेवा आणि लवकरात लवकर जर तुम्ही तयारीला लागलात तर नक्की येणाऱ्या भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला सुद्धा सहभागी होता येईल.
अगदीच. आणि त्याचबरोबर मुलींसाठी देखील डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये नेमक्या कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत?
तसं जर बघितलं तर मुली डिफेन्समध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स इथं सर्व ठिकाणी जाऊ शकतात. CDSच्या माध्यमातून मुली ऑफिसर बनू शकतात. ज्या पद्धतीने मुलं NDAच्या माध्यमातून त्या ठिकाणी ऑफिसर बनतात, लेफ्टनंट जनरल, कर्नल, ब्रिगेडियर, आपण इथपर्यंत पोहोचायचं आहे तर आपल्याला मुलींना सुद्धा संधी आहेत. CDSच्या माध्यमातून ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, मग आता परत अर्थ निघतो ग्रॅज्युएशन नंतर तयारी करायची का नाही. मुळात तुम्ही 12वी नंतर तयारीला सुरुवात करायची किंवा 10वी पासून सुरुवात करायची आणि तिथपर्यंत पोहोचायचं.
मुलींना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पोलीसमध्ये जाता येतं, तिथं तर जागा भरपूर प्रमाणात असतात. रेल्वेमध्ये रेल्वे पोलीसला जाता येतं. आता स्टाफ सिलेक्शनमध्ये CISF मध्ये मुली भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. आणि असे कितीतरी खेडे आहेत, ग्रामीण भाग आहेत की त्या खेड्यातील मुली आता गावातून अशा पहिल्या ठरल्या आहेत की सैन्य डिपार्टमेंटमध्ये जाणाऱ्या, आणि भरपूर अशा न्यूज आपल्या माध्यमातूनही लोकांपर्यंत पोहोचल्या. अशा मुलींनी गावाचं नाव त्या ठिकाणी रोशन केलं, आपल्या परिवाराचं तर असतंच, म्हणजे तिथं सुद्धा विद्यार्थिनींना जाता येतं.
अगदीच. आणि जे विद्यार्थी आता आपला हा कार्यक्रम पाहतात आणि ज्या विद्यार्थ्यांना आपल्या अकॅडमीमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, खास त्यांच्यासाठी की अकॅडमीत प्रशिक्षण नेमकं कसं दिलं जातं आणि विद्यार्थ्यांसाठी देखील व्यवस्था कशी केली गेली आहे?
खरं तर प्रवेश घेणं हा नंतरचा भाग होतो. प्रथमतः विद्यार्थी किंवा पालकांनी माझ्या मते दोघांची मानसिकता क्लिअर करावी आणि तिथपर्यंत पोहोचावं. एकदा आल्यानंतर तुम्ही जेव्हा माहिती घ्याल, संपूर्ण परिसर बघाल, बाकीच्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया तुमच्याकडे येतील, जे पॉझिटिव्ह त्यांच्या प्रतिक्रिया तुमच्याकडे क्लिअरिटी येईल, तेव्हा तुम्हाला समजेल की शिक्षण घेत असताना कशा पद्धतीने घ्यायचं. ॲडमिशन हा भाग आमच्यासाठी महत्त्वाचा नसतोच, महत्त्वाचा आहे पालकांच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटणं आणि त्यानंतर मुलाने मन लावून ते करणं. आता दोन गोष्टी असतात, बरेचसे विद्यार्थी ॲडमिशन घेतात आणि त्या ठिकाणी तयारी करून नोकरी मिळवतात. काही विद्यार्थी एखादा टक्का असा असतो की त्यांच्या मनामध्ये मानसिकता त्या ठिकाणी टिकवणं जड जातं, तर त्यांच्यासाठी मोटिवेशनल लेक्चर असतील, तहसीलदार, नायब तहसीलदार असे मोठे मोठे मोटिवेशनल स्पीकर असतील, मानस उपचार तज्ज्ञ असतील, ते येऊन त्यांना त्या ठिकाणी सांगतात आणि त्यांच्या त्या स्थितीतून बाहेर काढतात. अशा वेळेस त्या विद्यार्थ्यांना यश प्राप्त होतं. म्हणजेच ओव्हरऑल अकॅडमीचा जर आपण विचार केला तर गरुड झेपच्या माध्यमातून मी आजपर्यंत जे विद्यार्थी सक्सेस झालेले बघितले 4,500-5,000, त्यांच्यामध्ये ती एक आत्मबल होतं, स्वतःमध्ये तयार करण्याची क्षमता होती आणि पालकांचा सपोर्ट होता. त्यानंतर शिक्षकांनी त्यांच्यावरती करून घेतलेली मेहनत, या सगळ्यांचं एकत्रीकरण म्हणजेच निकाल असतो. आणि आताही त्याच पद्धतीने आमची तयारी चालू असते. नेहमीप्रमाणे सकाळपासून जो दिनक्रम चालू होतो तर संध्याकाळपर्यंत फक्त विद्यार्थी आणि विद्यार्थी इथपर्यंतच गरुड झेप विचार करते.
अगदीच. मात्र सर, लॉकडाऊनमुळे कुठेतरी स्पर्धा परीक्षेची जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांच्या मनात नैराश्य देखील आलेलं आहे की आता कधी परीक्षा होणार आणि कधी आम्ही आमचं स्वप्न पूर्ण करणार. तर अशा विद्यार्थ्यांना तुम्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून काय सांगाल?
जे 11वी 12वीचे विद्यार्थी आहेत यांचं वय मोठं आहे. आता लॉकडाऊनमुळे जे नुकसान झालंय ते लहान मुलांचं तर खूप मोठ्या प्रमाणात झालंय, ते शाळा लवकर उघडतील नाही उघडतील, पण या मोठ्या विद्यार्थ्यांचं वय 18 वर्षाच्या पुढे असतं, त्यामुळे यांना लवकरात लवकर संधी उपलब्ध असते शाळेत म्हणजे कॉलेज लाईफ त्यामध्ये जाण्याची. आणि कॉलेज लाईफ वेगळी आणि स्पर्धा परीक्षा वेगळी हे विद्यार्थ्यांनी समजून घ्यावं. या परिस्थितीचा बाऊ करू नये, कारण आपण जर असं म्हणू की जेव्हा लॉकडाऊन खुलेल तेव्हा मी तयारीला लागेल, तर कदाचित तुमच्या हातातून ती वेळ 2-3 महिन्याची गेलेली असेल. जे विद्यार्थी तयारी करतात ते तयारी करता आहेतच, त्यांच्या तयारी कुठेही थांबलेली नाही आहे.
आणि स्पर्धा परीक्षेमध्ये एक दिवसाचं महत्त्व आहे, तर हा एक वर्षाचा कालावधी खूप मोठा आहे, हे विद्यार्थ्यांनी समजून घ्यावं. योग्य वेळेला योग्य ठिकाणी तुम्ही जाणं आणि तयारी करणं, किंवा घरी आहात तर घरी तयारी करा. मी हे म्हणत नाही की तुम्हाला त्या ठिकाणी क्लास लावावे लागतील, पण स्वतःला ओळखा की मला त्याची गरज आहे का, गरज आहे तर तिथपर्यंत पोहोचा.
अगदीच. त्यामुळे नैराश्य दूर करून ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे त्यांनी लगेचच सुरुवात करा आणि अधिक माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही सरांचं मार्गदर्शन मिळवू शकतात. सर, खूप खूप धन्यवाद की आज तुम्ही इथे आलात आणि 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी नेमकी सरकारी नोकरीसाठी कशी तयारी करावी याविषयी आम्हाला मार्गदर्शन केलं.
धन्यवाद.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.